हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं विशालगडावरील अतिक्रमण तात्काळ हटवावे, मराठ्यांनी मारलेल्या मुस्लिम सरदार मलिक रेहान बाबाच्या दर्ग्याचे अतिक्रमण जमीनदोस्त करावे, विशालगडावरील उरुसाला कायमस्वरूपी बंदी करावी, कोणत्याही प्रकारची पशुहत्या किल्ले विशालगडावर करण्यात येऊ नये, तसेच किल्ले विशालगडावरती नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांचे स्मारक उभे करण्यात यावे अशा मागण्यांसाठी जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी दीपक देसाई, संजय जाधव, विष्णुपंत पाटील, चंद्रकांत बराले, गजानन तोडकर, संदेश देशपांडे, बाळासाहेब मोहिते, मनोज साळुंकी, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, अरुण वाघमोडे, रवी वादवणे, प्रदीप निकम, गजानन मोरे, गणेश नारायणकर, प्रतीक डिसले, विनायक काळेल, अक्षय पाटील, नारायण हांडे, श्रीधर मेस्त्री, निखिल सावंत, ओंकार शिंदे यांच्यासह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी आणि शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विशाळगडावर मुस्लिम सरदार की जो सरदार मराठ्यांनी मारला तो मलिके रेहान, त्याचं त्या ठिकाणी थडगा आहे. त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यात झालेलं आहे. जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारलं, त्याचं थडग्याचं दर्ग्यात आणि दर्ग्यातलं मशिदीत रूपांतर झालं होतं आणि त्याच्या विरोधात जसं आंदोलन उभा केलं होतं, तशाच पद्धतीनं हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जे उदात्तीकरण झालंय त्या उदात्तीकरणाच्या विरोधात, म्हणजे जो गड बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या रक्तानं न्हायला, तो गड हजारो कोंबड्या आणि बोकड्याच्या रक्तानं त्या ठिकाणी गड न्हायला जातो. तो संपूर्ण गड अपवित्र करायचं काम चालू आहे. या विरोधामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि वनमंत्री यांना भेटून आम्ही निवेदन दिलं होतं आणि वेगवेगळी आंदोलनं केली होती, मेळावे घेतले होते, मोर्चे काढले होते आणि त्याची दखल घेऊन राज्यानं सरकारनं निर्णय घेतला की ते अतिक्रमण जे आहे ते ताबडतोब तोडा. आणि तोडायला सुरू केल्यानंतर काही भक्त त्या ठिकाणी कोर्टात गेले आणि कोर्टातून त्यांनी जाऊन त्याच्यावर स्थगिती मिळवली. परंतु कोर्टाने आदेश दिले होते की पावसाळा संपल्यानंतर ही मोहीम सुरू करा, पण आज पावसाळा संपला, हिवाळा संपत यायला लागलाय, तरी सुद्धा मोहीम सुरू नाहीये. राज्यातल्या सरकारनं सगळे गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करणार अशी घोषणा केलेली आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मागणी करतोय की ताबडतोब ही मोहीम चालू करा. त्या विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्याच्यावर बुलडोजर फिरवून ते सगळं उद्ध्वस्त करा. फक्त त्या ठिकाणी हजरत पीर मलिके रेहानचं त्या ठिकाणी थडगं राहिलं पाहिजे. भविष्यात कधीही त्या ठिकाणी उरूस भरला नाही पाहिजे. कायमस्वरूपी उरुसावर बंदी घाला आणि त्या ठिकाणी जे दयनीय अवस्थेत आमचे नरवीर बाजी प्रभू आणि फुलाजी प्रभू देशपांडेंचं जे स्मारक आहे ते समाधी स्थळाजवळ असं शौर्याचं एक मोठं भव्य दिव्य स्मारक उभा करावं अशी मागणी हिंदू एकता आंदोलन आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतोय. या गोष्टीची दखल, या आंदोलनाची दखल जर सरकारनं घेतली नाही तर हजरत पीर मलिके रेहानच्या दर्ग्याची बाबरी केल्याशिवाय शिवभक्त गप्प बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो. जय